नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई कस्टम झोन्स म्हणजेच मी मा मुंबई सीमाशुल्क आयुक्तालय यांच्याकडून जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, याच्यामध्ये एकूण अठ्ठावीस जागा आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात या भरतीबद्दलची विस्तारित माहिती. तर पाहू शकता, प्रधान आयुक्त सीमाशुल्क सामान्य कार्यालय, Office of the Commissioner of Customer General यांच्याकडून जी आहे भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. Recruitment of staff car driver या पदासाठीची आहे. Ordinary grade as per C B I C recruitment. इथं नेम ऑफ the address आहे, डेझिग्नेशन आयडेंटिफाय ऑफ ऑफिसरचं नाव आहे, त्याच्यानंतर डेझिग्नेशन आहे. पाहू शकता, date and type of examination, designation of the post, म्हणजे जी परीक्षेची तारीख आहे एक्झामिनेशनची आणि शेड्यूल जे आहे याबद्दल पुढे कळवलं जाईल. तर पदाचं नाव जे आहे इथे पाहू शकता, staff car driver ordinary grade हे पद आहे. याच्यासाठी एकूण अठ्ठावीस जागा आहेत. सेंट्रल सर्व्हिसेस ग्रुप सीसाठी नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्ट्रियल आहे. त्याचे पे जी आहे, स्केल ऑफ पे अलाउन्स पाहू शकता, एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे. प्लेस ऑफ वर्क, नोकरीच्या ठिकाण जे आहे मुंबई असणार आहे. एकूण जागा ज्या आहेत अठ्ठावीस आहेत. याच्यामध्ये जनरलसाठी तेरा आहेत, ओ बी सीसाठी सात, एस सीसाठी चार आहेत, एस टीसाठी दोन, ई डब्ल्यू एससाठी दोन आहेत. एसेन्शियल क्वालिफिकेशन पाहू शकता, possession of a valid driving licence for motor cars, knowledge of motor mechanism, the candidate should be able to remove minor defects in vehicle. म्हणजे मोटर मेकॅनिकलचं जे ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते आवश्यक आहे. त्यानंतर experience of driving of motor car, म्हणजे तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे आणि दहावी क्लास पास असणे आवश्यक आहे. दहावीचं दहावी पासिंग आवश्यक आहे या पदासाठी. डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे three years service as home guard civil volunteers. त्याच्यानंतर वयाची जी पात्रता आहे, एज लिमिट आहे डायरेक्ट अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत आहे. By direct open competitive examination, यासाठी परीक्षासुद्धा घेण्यात येणार आहे. प्रोबेशन पिरियड आहे याच्यामध्ये दोन वर्षाचा फॉर डायरेक्ट रिक्रुट. डायरेक्ट रिक्रुटसाठी दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड आहे. ते शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठीची देण्यात आलेली आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. जनरल कंडिशनसुद्धा जाहिरातीमध्ये, नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहेत. याची जी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे याच्यासाठीचा फॉर्म जो आहे, अर्ज फॉर्म, तो ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या ॲड्रेसवर सादर करायचा आहे. ॲड्रेस दिलेला आहे तो इथं पाहू शकता, Deputy Commissioner of Customs Personnel Establishment आहे, Office of the Chief Commissioner of Customs, New Custom House, Ballard Estate या ॲड्रेसवर पाठवायचं आहे. ते तुम्हाला लेटेस्ट फोटो स्टिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आहे फुल नेम आहे, त्याच्यानंतर date of birth, qualification, year of passing आहे, कॅटेगरी आहे, address of communication, pin code आहे, परमनंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, नॅशनॅलिटी आहे, Number of driving licence आहे, Aadhaar card number, PAN card number, year, phone number आहे, ईमेल I D आहे, home guard service, any relevant information, date आणि प्लेस. त्याच्यानंतर इथे तुमचे सिग्नेचर आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हा अर्ज भरून तुम्हाला ह्या दिलेल्या ॲड्रेसवर या दिलेल्या ॲड्रेसवर इथे पाठवायचा आहे. अठ्ठावीस जागांसाठीची भरती आहे. स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठीची ऑनलाईन पद्धत ऑफलाईन पद्धतीने अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्यानंतर एक्झाम किंवा जी मुलाखतीची इंटरव्ह्यूची तारीख आहे ती पुढे कळवली जाईल. तर अशा पद्धतीने ह्या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. धन्यवाद.